कानपूर येथील मुस्लिम युवकांवर गुन्हे दाखल करण्यात आले, त्या निषेधार्थ प्रशासनाला निवेदन देऊन गुन्हे परत घेण्याची निवेदनामार्फत मागणी. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने आज दिनांक एकोणीस सप्टेंबर शुक्रवारी दुपारी दोनच्या सुमारास मुख्य बाजारपेठेवर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन सादर केले आहे. या निवेदनामार्फत त्यांनी मागणी केली आहे की उत्तर प्रदेश कानपूर येथील मुस्लिम समाजाच्या वतीने रबीउल अव्वल सणानिमित्त प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचे बॅनर घेऊन I love you Mohammed पैगंबर असे बॅनर घेऊन त्यांनी रॅली काढली असता कानपूर पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. लोकशाही मार्गाने केलेल्या या आंदोलनाला शासन प्रशासनाने गुन्हे दाखल केल्याने मुस्लिम समाजात संतापाची लाट पसरली आहे. त्यामुळे राष्ट्रपती व पंतप्रधान यांनी तात्काळ दखल घेऊन ही गुन्हे परत घेण्यात यावी अशी मागणी निवेदनामार्फत करण्यात आली. यावेळेस असंख्य मुस्लिम युवकांनी हातामध्ये बॅनर घेऊन I love you Mohammed असे बॅनर घेऊन ते तहसील परिसरात आलेले होते. यावेळेस काही मान्यवर मंडळीशी संवाद साधला असता त्यांचे काय म्हणणे होते ते पहा.
उत्तर प्रदेशच्या कानपूर येथे काही मनुवादी विचाराच्या अधिकाऱ्यांनी प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या नावाचा असलेला एक बॅनर मिलादुन नबीच्या अ, पवित्र संधीवर लावलेला लावण्यात आला होता. तो बॅनर लावला का असं म्हणून काही मुस्लिम युवकांवरती, पंचवीसपेक्षा अधिक मुस्लिम युवकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. खरं तर या गोष्टीवर राग यावा की या गोष्टीवर हसावे की रडावे हे आज भारतीयांना कळत नाहीये की ज्या मुस्लिम समाजाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता ज्या मुस्लिम समाजाने आपल्या प्राणाच्या बलिदानाची आहुती दिली, आज त्या मुस्लिम समाजाच्या महापुरुषांच्या नावाचे होर्डिंग लावल्यावर जर मुस्लिम युवकांवरती गुन्हे दाखल होत असतील तर यासारखी लज्जास्पद गोष्ट नाहीये. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून असे सांगायचे आहे की हा देश कोणाच्या बापाची जागीर नाहीये, हा देश कोणाच्या मर्जीने चालणारा नाहीये, हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालणारा देश आहे. हा देश कोणाच्या बापाची मक्तेदारी नाहीये. त्याच्यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य या संविधानाने आम्हाला दिलेलं आहे. आम्हाला या संविधानाने आपल्या आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि जे होर्डिंग लावण्यात आलेले आहे ते प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी हजारो वर्षापूर्वी असलेल्या मनुवादी विचारसरणीच्या छाताडावर लात मारून एक समता आणि एकता प्रस्थापित केली होती.
तीच वेदना आज पण या मनुवाद्यांना अ, स- अ, त्यांना जाणवत आहे. याचाच परिणाम असा की मुस्लिम तरुणांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. अलीकडच्या काळात आपण बघत आहोत की उत्तर प्रदेश ही जातीयतेची एक लॅबोरेटरी झालेली आहे की कोणत्याही प्रकारचे जातीयतेचे एक्सपेरिमेंट्स आज त्या लॅबोरेटरीमध्ये करून बघितलं जातं की इथं जर हे पॅटर्न चाललं तर आपण संबंध देशामध्ये चालू. पण मी एक गोष्ट ठणकावून या ठिकाणी सांगू इच्छितो की जो एफ आय आर तुम्ही त्या युवकांवरती दाखल केलेला आहे, आम्ही त्याचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि आम्ही सबंध देशातील मुस्लिम समाजाला अशी मागणी करतो आणि आवाहन करतो की त्यांनी या एफ आय आर विरुद्ध संविधानिक मार्गाने आंदोलन केलं पाहिजे की ज्या मुस्लिम युवकांवरती एफ आय आर झालेली आहे ती एफ आय आर मागे घेण्यात यावी आणि जे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत ते सगळं सगळे सस्पेंड झाले पाहिजे. ही मागणी आपण या अ, माध्यमातून करत आहोत आणि आम्ही हा संदेश त्या जुलमी आणि जातीवादी सरकारला दे- सुद्धा द्यायचा प्रयत्न करत आहोत की तुम्ही जर प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या नावाचा बोर्ड लावल्याप्रकरणी जर गुन्हा दाखल करणार असाल तर आज आम्ही सर्व या ठिकाणी बोर्ड लावून उभे आहोत. तुमच्या जर दम असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करून दाखवा. धन्यवाद.
क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला युमिनु अहदुकुम हत्ता अकूना अहब्बा इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन्नासि अजमईन। हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि कोई बंदा उस वक्त तक कामिल मुसलमान नहीं बन सकता जब तक कि वो अपने माल, अपने औलाद से ज़्यादा मुझसे मोहब्बत ना करे। लिहाजा हम तमाम मुसलमानों को ये ईमान है कि हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तमाम कायनात के लिए पीसफुल है, तमाम कायनात के रहमतुल आलमीन है, और आपकी तमाम सीरत, आपकी तमाम तारीख़, आपकी तमाम ज़िंदगी तमाम लोगों के लिए पीसफुल है, रहमतुल आलमीन है। लिहाजा आपने कभी ज़िंदगी में किसी पर जुल्म नहीं किया, ना कभी आपने किसी पर ज़र्रा बराबर कोई किसी को तकलीफ़ पहुंचाई। ऐसी शख्सियत जो बिल्कुल परफेक्ट शख्सियत है, ऐसी शख्सियत को बार बार हमारे हिंदुस्तान के अंदर मौज़ू बहस बनाकर बाज़ लोग गुस्ताखियाँ कर रहे हैं। और ये तो एक नया ट्रेंड चल पड़ा कि कुछ लोगों ने जो मुसलमान, जो तमाम हिंदुस्तानियों के मुहाफिज है और मुसलमान तो तमाम हिंदुस्तानियों को जो सुरक्षा देते हैं पुलिसकर्मी, उनकी तरफ से बात आई कि कानपुर के अंदर आ, मुसलमानों ने जो I love Mohammad का बैनर लगाया उस पर कार्रवाई हुई। ये बात बहुत ज़्यादा काबिल ताज्जुब है। जो शख्सियत जो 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 प्रोफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, हम उनसे मोहब्बत करते हैं और हम उनसे जान से ज़्यादा मोहब्बत करने वाले हैं। लिहाजा अगर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कोई गुस्ताखी करता है, हम उस वक्त मैदान में आएंगे और आपके नाम को अगर कोई मौज़ू बहस बनाकर इस तरह कोई अगर कार्रवाई करता है, केस बुक करता है, तो मैं उनसे ये कहूँगा कि आप सिर्फ केस ना करें, आप हमको हथकड़ियाँ पहनाए, आप हमको ज़िंदान में डाले, आप हम आप, आप हमको जेल के जेल के सलाखों के पीछे डाले या आप हमको सूली पर लटका दे, हम मरते दम तक मोहम्मद का नाम लेते रहेंगे।
इंशाअल्लाह.
हमारी माजी भी मोहम्मद के नाम से चलती आई है, हमारे हाल में हम मोहम्मद का नाम लेते रहे हैं और मुस्तकबिल में, फ्यूचर में हम मोहम्मद के नाम पर ही अपनी जान कुर्बान करेंगे। हम खुद मोहम्मद से मोहब्बत करते हैं, हमारे बच्चों को सिखाते हैं कि आप भी मोहम्मद से मोहब्बत करो और हमारी पीढ़ियों तक ये पैगाम पहुंचाएंगे कि मोहम्मद की मोहब्बत दीन हक की शर्त अव्वल है, अगर हो इसमें कुछ खामी तो सब कुछ नामुकम्मल।
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.